परिस्थितीमध्ये आपण परमेश्वराचं सामर्थ्य त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. Praise Lord. आज आपण देवाच्या नावाला धन्यवाद देऊया की खरंच मंडळीला प्रभू सहाय्य करत आहे. Praise Lord. मंडळीला प्रभू सहाय्य करत आहे आणि आज उपवासाचा तेरावा दिवस परमेश्वराने आपल्याला सहाय्य केला. मागील बारा दिवस उपवासामध्ये जाण्यासाठी प्रभूने सहाय्य केलं. प्रभूच्या नावाला धन्यवाद. प्रभू महान आहे आणि त्याच्या महान नावासाठी प्रभूला धन्यवाद असो. Praise Lord. आजच्या दिवसामध्ये प्रभूने आपल्याला आणलं. आज गीताच्याद्वारे देवाच्या नावाची गौरव करण्यासाठी प्रभूने सहाय्य केलं. चला आपण देवाच्या वचनाकडे जाऊया. देवाच्या वचनाकडून मधून आज प्रार्थनेचा अजून एक विषय आपण शिकूया. Praise Lord. योनाचं पुस्तक याचा दुसरा अध्याय तो आपण वाचू. मत्स्याच्या पोटातून योनाने आपला देव परमेश्वर याची प्रार्थना केली की योनाने आपली योनाने प्रार्थना केली. तो म्हणत आहे, तो म्हणाला, मी आपल्या संकटावस्थेत परमेश्वराचा धावा केला तेव्हा त्याने माझे ऐकले. अधोलोकाच्या उदरातून मी आरोळी केली तेव्हा तू माझा शब्द ऐकलास. तू मला डोहात समुद्राच्या पोटात टाकलेस, प्रवाहाने मला व्यापिले. तुझ्या सर्व लाटा व कल्लोळ माझ्यावरून गेले. मी म्हणालो, तुझ्या दृष्टी वेगळे मला फेकून दिले आहे, तरी तुझ्या पवित्र मंदिराकडे मी पुन्हा डोळे लावीन. जलांनी मला प्राण जाईपर्यंत व्यापले, डोह डोहाने चोहोकडून मला घेरले. समुद्रातील शेवाळेने माझे डोके वेष्टले. मी खाली पर्वतांच्या तळी गेलो होतो. पृथ्वीच्या अडसरांनी मला कायमचे कोंडून टाकले होते. तरी परमेश्वरा माझ्या देवा, तू गर्तेतून माझा जीव उद्धारला आहेस. माझा जीव माझ्या ठाई व्याकुळ झाला तेव्हा मी परमेश्वराचे स्मरण केले. माझी प्रार्थना तुझ्या पवित्र मंदिरात तुझ्याजवळ पोहोचली. जे निरर्थक मूर्तींना भजतात ते आपल्या दया दयाघनास सोडून देतात. पण मी तुला आभार प्रदर्शनाचे यज्ञ करेन, मी केलेले नवस फेडीन. तारण परमेश्वराकडून होते. परमेश्वराने मत्स्य साधना केली तेव्हा त्याने योनास कोरड्या भूमीवर रोखून टाकले. Praise Lord. या ठिकाणी जेव्हा आपण पाहतो, योना संदेष्टाबद्दल ही कहाणी आहे. योना संदेष्टाबद्दल ही कहाणी आहे. थोडीशी कहाणी आपल्याला सुपरिचित आहे, तरी मी थोडं रिपीट करतो. योना संदेष्टा जो आहे आपल्याला पाहायला मिळतं, निनवेचं पातक एवढं झालं की त्या पातकाचा आवाज जो आहे परमेश्वरापर्यंत गेलेला आहे. Praise Lord. आणि परमेश्वराने निनवेचा नाश करण्याचं त्या ठिकाणी ठरवलं. पण तरी परमेश्वराने काय केलं, देवाचा दास योना जो आहे याला परमेश्वराने दर्शन दिलं. याला दर्शन देऊन सांगितलं, जा निनवेला, तू काय कर, माझ्या नावाची घोषणा कर, त्यांचं पातक त्यांच्यासमोर आणून दे, त्यांना तू दा सांग परमेश्वर देव म्हणत आहे की मी तुमचा नाश करणार आहे. Praise Lord. परंतु योनाने काय केलेलं आहे, निनवेला जाण्याच्या ऐवजी योनाला निनवेला जायचं नव्हतं, योनाला निनवेला जायचं नव्हतं, योनाला संदेश द्यायचा तिथं सांगायचं नव्हतं. कारण योना म्हणतो ते हट्टी लोक आहेत, ते देवाला नाकारणारे लोक आहे. योनाला चीड होती निनवेची. Praise the Lord. योनाला निनवेची चीड होती, म्हणून योना म्हणतो मी नाही जाणार त्यांच्याकडे, ते हट्टी लोक आहे. परमेश्वर परमेश्वराने त्याला पाठवलं, पण योना निनवेला जायच्या ऐवजी विरुद्ध दिशेला तार्शिसला निघाला. Praise the Lord. योना कुठं निघालेला आहे? तार्शिसला निघाला. जेव्हा बऱ्याच वेळा परमेश्वर आपल्या जीवनामध्ये आपल्याला काही सा करण्यास सांगतात आणि त्यावेळेस आपण ती गोष्ट न करता विरुद्ध दिशेला जातो. Praise the Lord. प्र प्रभूचं जरी काम असलं तरी प्रभू म्हणतो, प्रभू मी नाही जाणार. Praise the Lord. प्रभू मी नाही जाणार. Praise the Lord. परंतु प्रभू त्या ठिकाणी काय करत आहे, योनाला योनाला त्या ठिकाणी ज्यावेळेस तार्शिसला तो निघालेला आहे तर प परमेश्वराने काय केलेलं आहे, एक मासा जे आहे त्या ठिकाणी समुद्रात रेडी ठेवलेला आहे. तो तार्शिसला निघाला, एका नावेमधून जात असताना ते नाव हेलकाव खायला लागली, वादळ उठलं समुद्रामध्ये, समुद्रात वादळ उठलं, पण योना जो आहे, योना शांत झोपलेला आहे, योना शांत स्तब्ध आहे. आणि स्तब्ध अवस्थेमध्ये असताना ते लोक जहाज जहाजामधलं सामान खाली फेकण्यात जाते, त्यांना वाटलं की जहाज बुडल, जहाज रिकामं करा. आणि अशा अवस्थेमध्ये योना गप्प राहिला. आणि योना त्यांनी ज्यावेळेस चिठ्ठ्या टाकल्या, योनाचं नाव निघालं, त्यावेळेस तो म्हटला की मी आहे, माझ्यामुळे हे सगळं घडत आहे. Praise the Lord. तो माझ्यामुळे हे सगळं घडत आहे, मला तुम्ही काय करा, मला उचला आणि पाण्यात फेकून द्या. म्हणजे ती इच्छा पूर्ण करण्यापेक्षा तो मरायला देखील तयार होता निनवेकडे जाण्यापेक्षा. Praise the Lord. अनेक वेळा आपण आपल्या हट्टाला पेटतो आणि परमेश्वर आपल्याला जिकडं पाठवू पाहते तिकडं न जाता आपण हट्टाला पेटतो आणि आपण काय करतो, आपण मागे राहण्याचा प्रयत्न करतो. Praise the Lord. आपण काय करतो, परमेश्वराची गोष्ट जी परमेश्वराला सांगायची, जी सूचित करायची ती करण्यापेक्षा आपण न करण्याकडे लक्ष प्रोव्हाइड करतो. Praise the Lord. आणि त्या ठिकाणी योनाला फेकलेलं आहे आणि आपल्याला पाहायला कर पाहायला मिळतं योनाला देव जेव्हा आपण पाहतो त्याचा दुस पहिला अध्याय सतरा वचनामध्ये परमेश्वराने योनाला गिळण्यास एक प्रचंड मत्स्य सिद्ध केला होता. योना त्या मत्स्याच्या पोटात तीन दिवस व तीन रात्री होता. Praise the Lord. योनाला तीन दिवस व तीन रात्री मत्स्याच्या पोटामध्ये ठेवलेलं आहे. Praise the Lord. योना माशाच्या पोटामध्ये गेल्या गेल्या देखील पश्चाताप करू शकत होता, प्रार्थना करू शकत होता, पण योनाने केली का? नाही. तीन दिवस, सलग तीन दिवस, तिसऱ्या दिवशी प्रेज लॉर्ड, तिसऱ्या दिवशी योना प्रार्थना करत आहे. Praise Lord. तिसऱ्या दिवशी तो नतमस्तक होतो. म्हणजे योनाचं मन जे आहे निनवेबद्दल किती कठीण झालेलं होतं. Praise Lord. निनवेबद्दल त्याचं मन किती कठीण झालेलं होतं. परंतु परमेश्वर जो आहे, परमेश्वर जो आहे जो पातक करणार आहे, परमेश्वराला पापाचं वीट आहे, पाप करणाऱ्याचं वीट नाही आहे. लक्षात घ्या, परमेश्वर पापाचा वीट मानणार आहे, पातक्यांचा त्या व्यक्तीचा नाही. Praise Lord. परमेश्वर म्हणतो पाप नष्ट करायचंय, व्यक्ती नाही. Praise Lord. प्रियांनो लक्षात घ्या, आज आपला परमेश्वर जो आहे तो दयाळू आहे, तो आपल्यासारखं पाप्यांसाठी या जगामध्ये त्याने आपला एकुलता एक पुत्र पाठवलेला आहे. Praise Lord. तो प्रत्येकासाठी, या जगातल्या प्रत्येकासाठी तो आलेला आहे. Praise Lord. जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होणार नाही, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त होणार, एवढं मात्र नक्की. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपल्याला काय करणं गरजेचं आहे, आपल्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टी परमेश्वर आपल्याला सांगत आहे, ज्या गोष्टी सोडण्यास सांगत आहे, ज्या गोष्टी करण्यास सांगत आहे, त्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला पुढे जायचं आहे, त्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला पुढे जायचं आहे, त्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला स्वतःला आवरायचं नाही आहे, त्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. Praise the Lord. त्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे आपण, कारण त्या गोष्टी नाही केल्या तर आपल्या जीवनामध्ये काय आहे, ज्या पद्धतीनं समुद्रात लाटा ज्या आहे त्या उभं राहिलेल्या आहे. Praise Lord. त्या पद्धतीनं काही गोष्टी आपल्या जीवनात उभं राहतात. Praise Lord. काही संकट आपल्या जीवनात उभं राहतात. मग आपल्याला समजत नाही, आपल्याला बऱ्याच वेळ समजत नाही, माझ्या जीवनात मी प्रार्थना करतो, मी आराधना करतो, मी दान करतो, मी सगळ्या गोष्टी करतो, पाप करत नाही, मी स्वतःला पापापासून दूर ठेवतो, परमेश्वराला भिवून वागतो, मग हे संकट का? कारण परमेश्वर म्हणतो अजून एक गोष्ट बाकी आहे. Praise Lord. ती गोष्ट निघणं गरजेचं आहे. अजून एक गोष्ट बाकी आहे, तुम्हाला कबूल केली होती. Praise Lord. जेव्हा आपण देवाचा सेवक होतो, जेव्हा आपण दे देवाला स्वीकारतो, त्यावेळेस आपण मरेपर्यंत विश्वासयोग्य राहण्याचे अनुभव करतो. Praise Lord. आपण मागील दिवसामध्ये पाहिलं, हप्त्यामध्ये बाप्तिस्मे झाले त्यावेळेस पाहिलं, मरेपर्यंत विश्वासयोग्य राहा म्हणजे तुला जीवनी मुकुट मिळेल. मरेपर्यंत विश्वासयोग्य राहणं म्हणजे आता इथून पुढं फक्त देवाचंच ऐकणं आहे. Praise Lord. अनुभव केलेले आपण. Praise Lord. आणि मग जिथं आपण अनुभव केलेले तिथं ज्यावेळेस आपण देवाची ऐकत नाही त्यावेळेस काय होतं आपल्या जीवनामध्ये, काय होतं, एक वादळाची निर्मिती त्या ठिकाणी होताना आपण पाहतो. Praise Lord. आणि मग जेव्हा आपल्याला परमेश्वर त्याच्या वचनाच्या द्वारे आपल्याला प्रचिती करतो तेव्हा आपण पुन्हा परमेश्वराकडे वळतो. तेव्हा पाहतो आपण योना जो आहे त्या ठिकाणी योनाने ही सर्व प्रार्थना केलेली आहे. योना परमेश्वराला प्रार्थना करत आहे. तिसऱ्या दिवशी योनाला आठवण झाली, योना परमेश्वर प्रार्थना करत आहे, परमेश्वरा तू मला आत्तापर्यंत सोडवलंस, तू मला आत्तापर्यंत वाचवलंस परमेश्वरा. त्या ठिकाणी एवढं सगळं प्रार्थना करून तो जेव्हा नव्या वचनामध्ये म्हणत आहे, मी तुला आभार प्रदर्शनाचे यज्ञ करेल, मी केलेले नवस फेडेल, तारण परमेश्वरापासून होतो. प्रेज प्रेज लॉर्ड. एवढी सगळी प्रार्थना करून शेवटी तो म्हणतो मी माझे नवस फेडीन. Praise Lord. मी माझे नवस फेडेल. परमेश्वराला तो सांगत आहे मी माझे नवस फेडेल, मी जे बोललोय ते मी पूर्ण करेल. Praise Lord. कमिटमेंट केली मी तुझं वचन पालन करण्याचं, ते मी करेल. या व्यतिरिक्त अजून काही नवस असतील त्या ठिकाणी सर्व गोष्टी योना जो आहे तो डिफाईन करत आहे, योना जो आहे सांगत आहे. आणि तेव्हा आपल्याला पाहायला मिळतं परमेश्वराने मत्स्यास आज्ञा केली तेव्हा त्याने योनास कोरड्या भूमीवर ओकून टाकले. Praise Lord. Hallelujah. माशाच्या पोटामध्ये ॲसिड हा प्रकार असतो. Praise Lord. आणि एकदा पोटात गेलं की तिसऱ्या दिवशीपर्यंत, बहात्तरव्या तासापर्यंत तो पूर्ण संपलेलं असतं. पण आपल्याला पाहायला मिळतं योना संपला नाही. योनाला माशाने ओकून टाकलं. तिसऱ्या दिवशी योनाला ओकून टाकलं. योना साबूत बाहेर आलेला आहे. आणि आपल्याला पाहायला मिळतं पुढे तो निनवेला गेला आणि निनवेमध्ये त्याने त्या ठिकाणी प्रचार केलेला आहे. निनवे शहरात त्याने पश्चातापाचं वचन जे आहे जे सांगितलेलं आहे. आणि आपल्याला पाहायला मिळतं त्या निनवे शहर जे आहे त्यांनी पूर्ण शहराने पश्चाताप केलेला आहे. Praise the Lord. पूर्ण शहराने पश्चाताप केलेला आहे. प्रियांनो, योना परमेश्वराला माहीत होतं ते पश्चाताप करणार आहे, म्हणून योनासाठी परमेश्वराने नियोजन करून ठेवलेलं आहे. आज परमेश्वराला माहिती आहे, परमेश्वराला पुढे काय होणार माहिती आहे, म्हणून परमेश्वर तुम्हाला प्रेरित करत आहे, म्हणून परमेश्वर तुम्हाला जागृत करत आहे, म्हणून परमेश्वर तुम्हाला जाण्यासाठी सांगत आहे, म्हणून परमेश्वर तुम्हाला त्या गोष्टी करण्यासाठी सांगत आहे. प्रियांनो, पण आपण मागे थांबल्यामुळे परमेश्वराचं कार्य मागं थांबू शकतं. Praise the Lord. आपण मागं थांबलो तर परमेश्वराचं कार्य मागं थांबू शकतं. म्हणून आपल्याला मागे नाही थांबायचं आहे. Praise the Lord. आपल्याला पुढं जायचं आहे. Praise the Lord. आपल्याला पुढं जायचं आहे. आपल्याला त्या ठिकाणी देवाने जे अभिवचन आपल्या जीवनामध्ये दिलं आहे ते अभिवचन आपल्याला पूर्ण करायचं प्रियांनो. Praise the Lord. चला परमेश्वराच्या नावाला आपण धन्यवाद देऊया, परमेश्वराला आपण महिमा देऊया की परमेश्वराने आतापर्यंत आपल्याला सांभाळलं. आपल्या जीवनामध्ये अजून आपलं काही अनुभव जर परमेश्वरामध्ये करायचे असेल तर करायचे. तीन दिवस योनाने पश्चातापाची प्रार्थना केलेली आहे, पोटामध्ये पश्चातापाची प्रार्थना केलेली आहे. आणि पश्चातापाची प्रार्थना म्हणजे प्रार्थना करून परमे माशांच्या वेळेस ओकलं तर त्याने ज्या गोष्टीसाठी कमिटमेंट दिली ती कमिटमेंट पूर्ण केलेली आहे. आपल्या जीवनामध्ये जर आपण परमेश्वराला काही नवस केले असतील, काही अनुभव केलेले आहे, काही गोष्टीमुळे जर आपल्या जीवनात संकट चालू आहे तर आपल्याला परमेश्वराला केलेले नवस त्याच्या समक्षतेमध्ये फेडायचे. प्रेज लॉर्ड. तर प्रभू करो या वचनाच्याद्वारे परमेश्वर आपल्याला सहाय्य करो आणि आजचा दिवस परमेश्वर आपल्याला त्याच्यामध्ये चालव. Praise Lord. God bless you. चला आपण परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देऊया.